आपण पाहताय महा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. पंचगंगा नदीनं अखेर गुरुवारी सकाळी धोका पातळी ओलांडलेली आहे. त्यामुळे सध्या पंचगंगेचं पाणी 43 फूट 1 इंचावरून आता वाहत आहे. ही पातळी दिवसभर आणखी वाढण्याची चिन्ह स्पष्ट झालेली आहेत, कारण राधानगरी धरण 99% भरलेलं आहे. 1-2 तासात कोणत्याही क्षणी धरणाचे 2 अथवा 3 दरवाजे उघडतील. यामुळे नदीच्या पाणीपात्रात मोठ्या प्रमाणात वाढ होणार आहे. वारणा, दूधगंगा या धरणातून विसर्ग ऑलरेडी सुरू झालेला आहे. त्यामुळं आलमट्टी धरणातून होणारा पाण्याचा विसर्ग आता वाढवण्यात आला आहे. शिवाजी पुलाच्या पुढे रस्त्यावर पाणी आल्यामुळं रत्नागिरीकडे जाणारा मार्ग आता बंद करण्यात आला आहे. त्याला पर्यायी कासारवाडी किंवा वाघबीळ मार्गे असा रस्ता देण्यात आला आहे. एसटीचे 20 मार्ग बंद झाले आहेत. जवळजवळ 81 बंधारे आता पाण्याखाली गेले असून 65 जिल्ह्यातील एकूण मार्ग बंद झाले आहेत. याशिवाय अनेक पावसासंदर्भातले अपडेट आहेत. ते सर्व अपडेट पाहण्यासाठी महाधुरळा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि आपण पुढं एक व्हिडिओ पाहूया. त्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील आणि सांगली जिल्ह्यातील पाण्याची नेमकी काय अवस्था आहे. पंचगंगा नदीने अखेर गुरुवारी सकाळी धोका पातळी ओलांडलेली आहे. त्यामुळं सध्या पंचगंगा नदी ही धोका पातळीवरून वाहत आहे. राधानगरी धरण 90% भरलेलं आहे. त्यामुळे 1-2 तासात धरणाचे 3 दरवाजे उघडण्याची दाट शक्यता आहे. यामुळं पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ होणार आहे. प्रयाग चिखली, आंबेवाडी या गावात आता पाणी आलं असून नरसिंहवाडीतील दत्त मंदिर ही पाण्याखाली गेलेलं आहे. पंचगंगा नदीचे पाणी नदीकाठच्या गावात शिरण्याची चिन्ह आता स्पष्ट झाली आहेत. त्यामुळे इचलकरंजीसह नदीकाठच्या अनेक गावांना सतर्कतेच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. याशिवाय काही गावातून स्थलांतरही सुरू झालेलं आहे, कारण सकाळी पाणी 44 फुटाकडं या पंचगंगा नदीच्या पाण्याची वाटचाल सुरू झालेली आहे. कोयना धरण साठा 70% झाले असल्यामुळं संध्याकाळी सर्व दरवाजे उघडण्यात येणार आहे. कोयना नदी यामुळं पाण्याचा प्रवाह वाढणार आहे.
पुढील 3 तासात या भागात मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्यानं व्यक्त केलेली आहे. तुळशी धरण आता 85% भरलेलं आहे. त्यामुळे सांडव्यावरून कोणत्याही क्षणी पाणी वाहू शकते. त्यामुळं नदीपात्रातील पाण्यात आणखी मोठी वाढ होणार आहे. राधानगरी धरणातील दरवाजे कोणत्याही क्षणी उघडल्यानंतर भोगावती नदीतील पाणी वाढेल. त्यानंतर पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ होईल. सध्या जरी पाऊस थोडा कमी असला तरी धरण क्षेत्रात अजूनही पाऊस आहे. यामुळं कोल्हापुरात आणि सांगलीत आज आणि उद्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता आहे, कारण वारणा आणि कोयना या दोन्ही धरणातून आता पाणी सोडायला सुरुवात झाली. या दोन्ही धरणातील.